तर अहमदाबाद विमान अपघातातले मृतदेह आता नातेवाईकांच्या ताब्यात द्यायला सुरुवात केली आहे. हा अपघात इतका भयंकर होता की मृतदेहांची ओळख पटवणं हे एक मोठं आव्हान आहे आणि त्यातच DNA सॅम्पलचा रिपोर्ट यायला 60 तास लागतात. त्यामुळे अहमदाबादमधल्या BJMC हॉस्पिटलच्या बाहेर थांबलेल्या नातेवाईकांचेही हाल होत आहेत. दुसरीकडे ज्या मेघानीनगरमध्ये विमान कोसळलं तिथले लोक अजूनही दहशतीत जगत आहेत.
अहमदाबादच्या मेघानीनगरमधून आता हा AI 171 विमानाचा सांगाडा उचलला जातोय. बचाव कार्य जवळपास थांबवण्यात आलंय. बचाव कार्यादरम्यान आणखी 2 मृतदेह मिळाले आणि आता या अपघातातल्या मृतांची संख्या 274 एवढी झाली आहे. सगळ्यात मोठं आव्हान आहे ते मृतांचे DNA sample match करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्याचं. अनेक मृतदेह जळालेल्या अवस्थेत असल्यानं त्यांची ओळख पटवणंही कठीण आहे.
अहमदाबाद अपघातामध्ये मृतकांच्या नातेवाईकांचे आता DNA samples गोळा करण्यास कालपासून सुरुवात झाली होती. कालपर्यंत 250हून अधिक जे नातेवाईक आहे यांचे DNA sample हेच जे BJ medical कॉलेजचं DNA sample collection centre आहे या ठिकाणी कलेक्ट करण्यात आले होते आणि यांच्या माध्यमातून आता मृतांचे नातेवाईक आणि मृतदेह या दोन्हीचे DNA sample match केले जाऊन मृतदेह ताब्यात देण्यास सुरुवात केली जाणार आहे. मात्र एकूणच आपण जर बघितलं तर काल ज्यांनी DNA sample या ठिकाणी दिलेले आहेत तर त्यांचे रिपोर्ट्स येण्यासाठी आता पुढचे 60 तास लागतील आणि जे आज नव्याने DNA sample देतील त्यांचे DNA reports येण्यासाठी 72 तासांचा कालावधी लागू शकतो. आणि याचमुळं कालपर्यंत जे मृतदेह आपण जर बघितलं तर शवविच्छेदन गृहामध्ये ठेवण्यात आले होते, ते मृतदेह आता त्या ठिकाणावरनं काढून शवागारामध्ये अर्थातच कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आले, जेणेकरून या संपूर्ण मृतदेहांची अवहेलना होऊ नये.
DNA sample दिल्यावर त्याचे रिपोर्ट यायला 60 तास लागणार आहेत. BJMC कॉलेजमध्ये जिथे DNA sample घेतले जात आहेत तिथे मृतांच्या नातेवाईकांची रांग लागली आहे. पण 60 तास वाट पाहावी लागल्यानं नातेवाईकांमध्ये अस्वस्थता आहे.
जनरल लोकांसाठी आहे. 72 तास साहेब खूप जास्त झालं. लोक इथे बाहेरून आलेले आहे, इथे उभं आहे, तुमच्या वाट बघताय साहेब, कधी आमची बॉडी देणार, आम्हाला हे करायचं आहे, मुस्लिम पद्धतीने त्यांना दफन करायचं आम्हाला, तर आता ते करायला देत नाही आम्हाला. आम्ही 48 तास असं झालं आम्हाला इथे येऊन. हा, इथं कोणाला पण विचारलं का कोण, तो म्हणतो आमच्या वरिष्ठला विचारा. तर आम्ही इथे येऊन काय करणार साहेब, कोणाला विचारा? आम्ही घरी बसतो, तुम्ही तिकडे पाठवा आम्हाला. आमची जी बॉडी आहे तुमच्याकडे रिपोर्ट आला, आम्हाला तिकडे पाठवा, आम्ही तिकडे बसतो, घरी जाऊन बसतो ना, कसं इथे येऊन आम्ही हे करा.
ज्या विमानाचा अपघात झाला त्या विमानानं या प्रवासाआधी पॅरिस ते अहमदाबाद व्हाया दिल्ली असा प्रवास केला होता. एअर इंडियाचं विमान 650 फूट उंचीवर गेल्यावर विमानाचा बॅलन्स गेला आणि एअरपोर्टपासून 2 किलोमीटरवर विमान कोसळलं. विमान कोसळण्याआधी पायलटनं ATCला मेडेचा कॉल दिला होता. विमानात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यावर हा मेडेचा कॉल दिला जातो. त्याप्रमाणे पायलटनं मेडेचा 3 वेळा कॉल दिला. थ्रस्ट नहीं मिल रहा है, नहीं बचेंगे असा मेसेज पायलटनं दिला. पायलटच्या मेसेजला ATCनं लगेच रिप्लाय करत डिटेल्स विचारले, मात्र पायलटकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. ज्या मेघानी कॉलनी परिसरात हे विमान कोसळलं तिथले रहिवासी अजूनही या धक्क्यातून सावरलेले नाहीत. विमान अगदी 200 मीटर अलीकडे दाटीवाटीच्या परिसरात कोसळलं असतं तरी हजारो लोकांचा मृत्यू झाला असता. त्यामुळे मेघानी कॉलनीमधले रहिवासी पायलटला धन्यवाद देत आहेत.
सर, उस वक्त मैं घर में थी. मैंने देखा कि सर पूरा घर, पहले तो एकदम तेज़ से आवाज़ आई, मतलब क्रैश हो रहा था इसलिए बहुत तेज़ आवाज़ आया. तो फिर पहले तो समझ में नहीं आया कि क्या हो रहा है. पहले ऐसा लगा कि जैसे कि भूकंप आया हो. फिर जैसे ही हम बाहर निकले वैसे ही बॉम्ब ब्लास्ट की आवाज़ आई, मतलब प्लेन ब्लास्ट हुआ होगा. फिर ऊंची ऊंची धुआं, आगों की लपटें बहुत ऊंची ऊंची उड़ रही थी. फिर पहले हमने तो सोचा कि पाकिस्तानियों ने अटैक किया होगा. फिर बाद में मतलब जब देखने गए तब पता चला कि नहीं, ये पैसेंजर प्लेन है और क्रैश हुआ. घर भी ऐसे पूरा वाइब्रेंट हो रहा था, मानो कि भूकंप आया, चीज़ें हिल रही है, टेबल हिल रहा है, दरवाज़ा, खिड़कियाँ सब हिल रही थी उस वक्त.
अगर ये 200 मीटर पहले हो जाता तो?
पहले हो जाता तो शायद हम लोग बचते भी नहीं, क्योंकि जो उनका जो प्लेन का जो <clears throat> tyre है ना, वो एग्जैक्ट हमारे छत को टच करते करते निकला है. हाँ, और जो घर के आगे पेड़ है उसको विंग्स जो वो है ना, उसके जो पंखे, वो उसको काटते हुए गया है. तो वो पायलट की मेहरबानी उतना कि उन्होंने इस एरिया में, नहीं तो आज हम भी नहीं बचते. ऐसा संख्या और भी ज़्यादा बढ़ सकती थी, मतलब आम जनता और भी ज़्यादा मर सकते थे अगर इतने एरिया में उन्होंने अगर लैंडिंग की होती तो.
सर, मैं खाना खा रहा था, मैंने भी खाना का एक निवाला ही खाया था. तो मैंने देखा कि मेरे घर का जो दरवाज़ा जोर से पटका, तो मुझे क्या लगा कि कहीं भूकंप तो नहीं या आंधी आई. तो मैंने इतनी जोर से हवा आ रही थी, चल रहा था. तो जैसे मैं बाहर आके देखा तो पब्लिक चिल्ला रही थी, बोले प्लेन गिरा प्लेन. मैं फिर दौड़ के गया तो मैंने सामने देखा धुआं धुआं था, चारों तरफ आग लगी हुई थी. मैं वहाँ मैस में गया, देखा बच्चे चिल्ला रहे थे वहाँ पर, बोले बचाओ बचाओ, और फंस गए थे बेचारे अंदर मलबे में दबे हुए थे. फिर हम लोगों ने कमांडो है आर्मी के, और आर्मी वाले भी थे और मेरे कुछ फ्रेंड भी थे, हम लोगों ने सबने मिलकर उन बच्चों को उस मलबे से निकाला.
100-200 मीटर पहले यह हादसा होता तो और ज़्यादा बड़े कैजुअल्टी।
हमने वो तो पायलट का शुक्रिया बोलता हूँ, देना चाहता हूँ, क्योंकि उन्होंने प्लेन थोड़ा आगे ले लिया. अगर बाय the अगर यहाँ गिरा होता तो लाखों पब्लिक मरती.
आता या विमान अपघाताची चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली आहे. पुढच्या 3 महिन्यांत ही समिती अहवाल सादर करणार आहे. तर दुसरीकडे विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडलाय. त्या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातूनही अपघाताचं कारण शोधण्याचं काम सुरू आहे.
IB, special director IB अशा वेगवेगळ्या एकूण अधिकाऱ्यांची त्याच्यामध्ये उच्चस्तरीय चौकशी नेमली गेली आहे. आणि 30 दिवसाच्या या ठिकाणी 3 महिन्याचा कालावधी या समितीनं वेगवेगळ्या प्रकारचं काम त्या ठिकाणी आता निश्चित केलं जाईल. सोमवारी त्याची पहिली बैठकही होती आहे. त्यामुळे हा अपघात कसा झाला, त्याच्या मागची कारणं शोधणं, भविष्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा अपघात न होणं यासाठीची काय प्रिकॉशन घेणं आहे, अशा वेगवेगळ्या स्तरावरती समिती आपलं काम करेल.
विमान अपघाताची जवळपास 6 यंत्रणांकडून चौकशी सुरू आहे. त्यातून लवकरच नेमकं कारण समजेल अशी अपेक्षा आहे. Akshay Kudkelwar, NDTV Marathi, Ahmedabad.